नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर दुपारी जेवण झाल्यानंतर मी थोडीशी आराम करायला गेली. तशी बराच वेळ जागी होती, पण नंतर म्हटलं थोडंसं जरा गोळ्या वगैरे घेतल्या आणि आराम करायला गेली. विनंतीची सगळी कामं झालेली आहेत आणि आता झोपेतनं उठली. आराम करता करता मला चांगलीच झोप लागली आणि जेव्हा झोपेतनं उठली पाहते तर घरामध्ये कोणीच नाही आहे. तिकडे विनंतीचा बेडरूमचा दरवाजा बंद आहे. मला असं वाटतं पप्पू म्हणजे माझा मोठा मुलगा तिथे झोपला असेल. आणि सगळी कामं वगैरे उरकून मला तिने आवाज दिलेला विनंतीने जाते म्हणून, ती गेली असेल तिकडे मामींकडे. इथे स्वयंपाक पण तिचा झालेला आहे, मला असं वाटतं संध्याकाळचा. ह्याच्यामध्ये काय मामी पाहिलेलं नाही, पण मला चहा प्यायचा आहे आणि विनंती कधी येणार आहे माहीत नाही. मी पाणी काढून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये साखर पावडर टाकते आणि चहा ठेवते. त्याच्यामध्ये काय काय मी दाखवते तुम्हाला. पण अंधार पडलेला, ज्यावेळेस मी झोपेतनं उठले आणि बाहेर आली तर बाहेर पूर्ण अंधार होता. आणि हां, आले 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 आले. मला ती विहाला आणायसाठी गेली होती, घेऊन आली विहाला आणि पप्पू दळण घेऊन आला. आले व्यू. व्यू फिरायला गेलेली आज अख्खा दिवसभर. व्यू कुठे गेलेली तू?
मी रोज फिरायला जाते आता.
आईकडे गेलेली, मज्जा केली का तिकडे? हा, आता रोज आईकडे जायचं व्यू, रोज जायचं. चला तर चहा ठेवायला घेतलाय. आली विनंती. आता मी बसायचं काम करते आणि विनंती मस्त मला चहा करून देईल. तर विहाला आणायला विनंती केलेली आणि मी आत्ता बोलली ना तुम्हाला तिने काय केलं आहे, तर इथे तिचं वरण झालेलं आहे, दूध गरम केलेलं आहे, छान अशी भाजी केलेली आहे फ्लावर मटारची. इथे कोथिंबीर साफ करून ठेवले म्हणजे नक्कीच वडीचा बेत असणार आहे. आणि आता मी परत ही झाकणं ठेवते आणि याच्यामध्ये साखर पावडर टाकून घेते. साखर आणि पावडर टाकून मी चहा ठेवलेला आहे. आता नंतर ह्याच्यातलं दूध टाकून घेते. तोपर्यंत बाहेर जाऊन बसते. विहूला ती घेऊन आले, जयश्रीकडे होती विहू आणि विहूसाठी खाऊ आणला आणि विहू बसले खाऊ खात, विहूची मम्मा आणि विहू. तर चहामध्ये मी दूध टाकून घेतलेलं आहे आणि गॅस थोडासा मीडियमच ठेवलेला आहे. आता जरा उकळायची वाट बघते. तर इथे टी व्हीमध्ये डान्स चाललाय आणि तो डान्स बघून इकडे विहाचा पण डान्स चालू आहे. विहा नाचो नाचो या, अरे वा अरे वा अरे वा या हो.
ते भारती सिंगचा ब्लॉग चालू आहे आणि तो डान्स बघून इकडे हिला पण खूप जोर आलाय आमच्या वियाला. एकीकडे खाणं, एकीकडे डान्स. तर दूध टाकल्यानंतर भरपूर उकळी आलेली आहे चहाला. आता मी माझ्यासाठी चहा काढून घेते. विनंती पिणार असेल तर विनंतीसाठी पण चहा काढून घेते. आणि हा ब्लॉग बघून इकडे आमच्या व्ह्यूचा खूप भारी डान्स चालू आहे. व्ह्यू डान्स करते ना, चला जोरात जोरात. कशा डान्स करतो माझा व्ह्यू. खाऊ खाऊन तोंड सगळं खराब केलंय. हा, आणि असा डान्स चालू आहे. खुर्चीवर इथे उभे राहिले आणि एवढी मज्जा आली तिला. इकडे विनंतीने क्रिसमस ट्री अगदी मस्त सजवून ठेवलाय. आता तिला कधी वेळ भेटतोय सगळं करायला, लायटिंग वगैरे लावायला, पण तयारी तर तिची सगळी झालेली आहे. कालच तिने तयारी करून ठेवले. आणि मला चहाबरोबर बिस्किट आणून दिलेत. आता मी थोडंसं चहा बिस्किट घेते गरम गरम.
Jingle bell jingle bell jingle bell bell. ये मैगी है ना, इसे ये नहीं.
अशी वियाचा डान्स चालू आहे हात सोडून. एकटीचेच सगळं स्टेप घेते. अरे वा.
नाही, ती तुझ्यासारखं करायला बघतीये.
तर चहा बरोबर थोडंसं बिस्किट खाल्लं आणि परत मी आता इथं माझ्या रूममध्ये आले. सध्या माझ्याकडे हाच उद्योग आहे, खायचं, घरातल्या घरात फिरायचं आणि इथे बेडवर येऊन आराम करायचा. तर बसलेली आहे मी इथे बेडवर आणि छान टी व्हीला गाणी लावलेली आहेत बाहेरच्या हॉलमध्ये आणि मी हिचा विहाचा त्याच्यावर नाच चाललेला आहे. तर मग काहीच कंटाळा तो काहीच केलेलं नाही आहे. नाही मी स्वयंपाक करू शकत, नाही मी काही करू शकत.
एका एका हाताने मी काहीच सध्या करू शकत नाही, म्हणून मग मी आपलं म्हटलं आज एकटीच घरात होती तर जरासा व्हिडिओ दाखवावा. इथे माझ्या बेडवर थोडेसे कपडे अस्ताव्यस्त झालेले आहेत, ते आता विनंती आलेली आहे. बाहेर जाताना तिने कपड्यांच्या घड्या घालून इथेच ठेवल्या होत्या, त्या ते ठेवणार आहे. आता इथेच बसून घेते मी आणि हा छोटासा व्हिडिओ संपवते इथे. कंटाळा आला म्हणून काही नाही काही नाही तर हे करत बसली. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता समोर टी व्ही आहे, तो टी व्ही लावते आणि मी पण इथे बा आतमध्ये बघत बसते काहीतरी प्रोग्राम.